नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी आनंदाची बातमी आहे. सरकार लवकरच त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करू शकते. ही वाढ एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. यामुळे लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या वेतन आणि पेन्शनमध्ये वाढ होणार आहे. सध्या महागाई भत्ता त्रेपन्न टक्के असला तरी जानेवारी दोन हजार पंचवीसपासून तो सव्वीस छप्पन टक्क्यापर्यंत वाढण्याची शक्यता आहे. लवकरच महागाई भत्ता किती असेल याची अपडेट जारी केले जाणार आहे. जुलै दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतची ए I C P आयची आकडेवारी जाहीर करण्यात आली आणि आम्ही आता फक्त डिसेंबरच्या आठवड्याची वाट पाहत आहोत. महागाई भत्त्याची गणना A I C P I All India Consumer Price Index for Industrial Workers डेटावर आधारित आहे. जून दोन हजार चोवीसमध्ये सरकारने महागाई भत्ता पन्नास टक्केहून त्रेपन्न टक्केपर्यंत नेला. आता नवीन ए I C P आयच्या आकडेवारीनुसार जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये महागाई भत्त्यात आणखी तीन टक्के वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता छप्पन टक्केपर्यंत वाढू शकतो. महागाई दर आणि महागाईमुळे सरकारला दर सहा महिन्यांनी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यात सुधारणा करावी लागते. पुढील दुरुस्ती एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू होणार असून मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सरकार त्याला मंजुरी देऊ शकते. महागाई भत्त्याने वाढ झाल्याने पगार किती वाढणार? महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ झाल्यास त्याचा थेट परिणाम कर्मचाऱ्यांच्या वेतनावर होणार आहे. हे आपण एका उदाहरणाने समजून घेऊया. याचा परिणाम पेन्शनधारकाच्या पेन्शनमध्ये होणार आहे. त्यांच्या पेन्शनमध्ये तेवढ्याच रकमेची वाढ होणार आहे. मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत सरकारकडून याबाबत अधिकृत घोषणा केली जाऊ शकते. तोपर्यंत केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ए I C P आयच्या आकडेवारीनुसार लक्ष ठेवावे लागणार आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता छप्पन टक्के होण्याची शक्यता आहे. वाढीव महागाई भत्त्यात कर्मचारी आणि पेन्शनधारकाचे एकूण वेतन आणि पेन्शनमध्ये थेट भर पडणार आहे. सरकारने जानेवारी दोन हजार पंचवीसपासून महागाई भत्ता छप्पन टक्क्यापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतल्यास कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. वेतनवाढीचा थेट परिणाम त्यांच्या मासिक उत्पन्नावर होणार असून खर्च याचे व्यवस्थापन करणं त्यांना सोपं होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.